नमस्कार, जय हिंद. मला एक समजत नाही, एक विशिष्ट प्रकारचे जे जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांनी आज अशोक स्तंभाची जी अवहेलना केलेली आहे की मस्जिदमध्ये अशोक स्त जे ब लावलेलं फलक, त्याच्यावरती एका ठिकाणी त्यांच्या इस्लामिक धर्माचं चिन्ह होतं आणि दुसरीकडे आपल्या भारताचं जे प्रतीक आहे अशोक स्तंभ त्याचं चिन्ह होतं. तर त्यांनी ते अशोक स्तंभाचं चिन्ह दगडाने ठेचून तोडलं आहे. तर अशी हे जिहादी वृत्तीचे लोक आहेत ना, त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही ज्या दैनंदिन जीवनात ज्या तुमच्या चलन वापरता, मग ते नोटा असतील आपल्या भारतीय नोटा, ज्याच्यावरतीही अशोक स्तंभाचं चिन्ह आहे, जे तुम्ही कॉईन्स वापरतात एक रुपयापासून वीस रुपयापर्यंत, त्याच्यावरती अशोक स्तंभाचं चिन्ह आहे, तेही वापरणं तुम्ही बंद करा. जर तुम्हाला एवढीच त्या अशोक स्तंभाविषयी तुमच्या मनात तीव्र भावना आहे तर तेही तुम्ही वापरणं बंद करा. ashoksthambh हे केवळ मूर्ती नसून ते देशाचं प्रतीक आहे, भारतीय संविधानाच्या अंतर्गत त्याची मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रकार केलेला आहे तो भारताच्या संविधानाला विरोध, यातून ही तुमची मानसिकता दिसून येते. माझी प्रशासनाला आणि भारत सरकारला हात जोडून विनंती आहे, अशा जिहादी वृत्तीचे लोक ज्या ठिकाणी दिसतील, जे आपल्या संविधानाचा अपमान करतील किंवा आपल्या भारतीयचं जे प्रतीक आहे त्याचा अपमान करतील, वेळीच त्यांना ठेचलं गेलं पाहिजे. जर आज यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर उद्या हे चित्र वेगळं काहीतरी असेल, त्यामुळे यांच्यावर त्वरित कारवाई करा आणि यांना लवकरच जेलबंद करा. जय हिंद, जय भारत.